Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे तोंडात टाकताच विरघळणारे नारळाचे लाडू आणि हे एकदम सोपे आहेत फ्रेंड्स, अगदी कोणीही बनवू शकेल एवढे सोपे हे लाडू आहे आणि झटपट होतात. तुम्ही प्रसादासाठी किंवा उपवासासाठी हे लाडू बनवू शकता आणि चवीला तर एवढे टेस्टी लागतात ना फ्रेंड्स, नक्की ट्राय करून बघा. चला तर मग साहित्य आणि कृती बघू. सर्वात अगोदर इथे आपण एक नारळ घेतलेला आहे फ्रेंड्स. नारळ आपण फोडून त्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला नारळाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये नारळाचे तुकडे आपल्याला मोजूनच घालायचे आहे फ्रेंड्स. कुठलीही एक वाटी ठरवून घ्यायची आहे आणि त्या वाटीने आपल्याला नारळाचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत. दोन वाट्या आपण नारळाचे तुकडे घेतलेले आहेत फ्रेंड्स. त्यासाठी आपल्याला एक वाटी घ्यायची आहे ठरवून आणि त्याच वाटीने आपण आता एक वाटी साखर घालून घेऊ. तुम्ही बघू शकता दोन वाट्यांसाठी आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. फ्रेंड्स, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. आता आपण वेलची पण घालून घेऊ. तीन वेलची घेतलेले आहेत आपण. तुमच्याकडे वेलची पावडर असेल तर तुम्ही अर्धा चम्मच वेलची पावडर घालू शकता. आता आपण हे सर्व मिक्सरला लावून वाटून घेऊ. तुम्ही बघू शकता छान असं आपण वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक पण नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे वाटलेलं नारळ एका ताटात काढून घ्यायचं आहे फ्रेंड्स. आता आपण ज्या वाटीने नारळ आणि साखर घेतली होती त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी मिल्क पावडर घ्यायचं आहे फ्रेंड्स. मिल्क पावडरमुळे या लाडूंना खूपच छान टेस्ट येते, एकदम मिठाईसारखे हे लाडू लागतात. मिल्क पावडर पण आपण घालून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेऊ व्यवस्थित एकजीव होईपर्यंत. सर्व साहित्य आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याचे लाडू वळून घेऊ. लाडू बनवताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला छोटे मोठे बनवायचे असेल तसे बनवू शकता. एकदम सोपे आहे फ्रेंड्स, हाताला चिटकत नाही काय नाही, लगेच होतात. अगदी कोणीही बनवू शकेल एवढे सोपे लाडू आहेत आणि चवीला पण खूपच अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करून बघा आणि प्रसादासाठी उपवासासाठी तुम्ही एकदम झटपट बनवू शकता. कुठले एक्स्ट्राची भांडी पण खराब होत नाही. याच पद्धतीने आपण आता सर्व लाडू बनवून घेऊ फ्रेंड्स. सर्व नाही दाखवू शकत, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्ही बघू शकता किती छान असे लाडू दिसत आहे आपले. लहान मुलांना पण हे लाडू खूपच आवडतात फ्रेंड्स. मी बनवत असतानाच माझ्या मुलांनी दोन तीन उचलून घेऊन गेले खाण्यासाठी. तुमच्या मुलांना पण खूप आवडतील, नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, इथे आपण सर्व लाडू बनवून घेतलेले आहे. किती छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत.
तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटू पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.